नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव तसेच सोयाबीनचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रात कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला किती भाव मिळतो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली 397 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 3000 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4728 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली 8 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4550 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव. आवक आली 341 क्विंटलची, किमान दर भेटलेले 3800 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4782 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4752 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आलेली 11 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4400 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4512 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली 2500 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4600 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4830 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4725 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4600 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली 3350 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4810 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4810 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4810 रुपये. नंतरची बाजार समिती आहे राहता. आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4780 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4791 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4785 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. जात आहे हायब्रिड. आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4250 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4600 रुपये. नंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. जात आहे हायब्रिड. आवक आलेली 195 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4501 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4710 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4675 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 63 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4770 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4895 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4835 रुपये. नंतरची बाजार समिती अमरावती. जात आहे लोकल. आवक आलेली 5484 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4670 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4759 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4714 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. जात आहे लोकल. आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटलेले 4400 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4854 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4627 रुपये. नंतरची बाजार समिती आहे कोपरगाव. जात आहे लोकल. आवक आलेली 287 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4000 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4778 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4675 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे मेहकर, जात आहे लोकल. आवक आलेली 970 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 4200 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 4950 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 4750 रुपये. नंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड, जात आहे पांढरा. आवक आलेली 301 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4151 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 4795 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4760 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे पांढरा. आवक आलेली 766 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4250 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4587 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडूज, जात आहे पांढरा. आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4900 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 5000 रुपये. नंतरची बाजार समिती आहे लातूर, जात आहे पिवळा. आवक आलेली 9831 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4551 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 4960 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4800 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे सोयाबीनचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.